नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मला आज <clears throat> हालरमध्ये भात काढायचे आणि आमचाच हालर आहे. मग आता भात काढायचे आणि दोन हालर आहेत माझ्याकडं. आणि आता हे मोठ्या हालरमध्ये भात काढायचे आणि सिंगल फेजचा हालर आहे आणि 3 HPची मोटर आहे. आता भात काढताना तुम्हाला दाखवणारच आहे. आणि पण आधी गिरण पाहून घेऊ आणि मग भात काढायला सुरुवात करू. आणि ती दुसरी गिरण आहे ना, ती इथं नाही, कारण ती ज्या माणसाला समजा भात काढायची त्याच्या घरी नेऊन मी भात काढतो, त्याच्यामुळे ती बाहेर आहे गिरण. आणि आता ही मोठी आहे ना, मोठा हालर त्याच्या. हे पहा मित्रांनो, ही आमची गिरण आहे सिंगल फेजचे. आणि हे भात टाकलं आहे. हे पहा, हे भात 125 नंबर दप्तरी आहे. आणि ही गिरण वाल्सन कंपनीची आहे. 3 HPची मोटर आहे तिला. हे पहा, आणि इकडून दाखवतो आवाज <clears throat> चालू झाली हो गिरण, आवाज येईल ना, मग काही बोलता येणार नाही, समजणार नाही बोललो तरी. आणि इथं सिस्टीम काय आहे हे पहा, गिरणीला इथं गिरणीला फॅन आहे, हा बंद <clears throat> करता येतो. इथं मी बांधून टाकला आहे. हा असं सरकावून बंद होतो, म्हणजे हवा आतमध्ये जात नाही. आणि हा चालू करून ठेवला आहे. कशासाठी चालू करून ठेवला आहे? वरतून तांदूळ आले ना, तर तांदूळ इथून खाली येतात ह्या या डब्यामध्ये, इथं ह्या डब्यात जातात. मग इथून समजा आतून तांदूळ निघाले ना हालरमधून इथून, आणि मग मध्ये जातात. आणि हे ना याच्यामध्ये एक फॅन आहे मोठा, तो फॅन फिरला का हे चालू असल्यामुळं हे याच्यातून हवा ह्या फॅनमधून याच्यात जाते, ह्या इथून हवा मग याच्यात जाते. आणि मग याच्यातून हे तांदूळ आला का कोंडा तांदळामध्ये इथून थोडा थोडा भुसा, तो भुसा इथून बाहेर उडून जातो. तो पण आता मी चालू केलो, समजेल तुम्हाला दाखवणार आहे. आवाज येणार नाही, गिरणीचाच आवाज येईल मी बोलल्यावर, ते एवढा आवाज चांगला येणार नाही. इथं तो भुसा कोंडा उडून जातोय आणि मग वरून तयार झालेला तांदूळ इथं येतोय. आणि मग तो जो कोंडा राहतो ना मोठाला भातापासून तयार झालेला, तो या पहा इथून बाहेर येतो, तो पण दाखवणार आहे. या पहा, हे इथं लेबल लावलेलं आहे वालसन कंपनीचं. आणि मी चाकं बसवून घेतलं तिला इकडे तिकडे सरकवायला, म्हणजे बरी राहते. आणि कारण अशी उचलून ठेवायला लई जड राहते. मग हे मी घरगुती बसवून घेतल्या चाकं आणून, वेल्डिंग मशीन वेल्डिंग करून घेतल्यात मी.
हे अशा प्रकारचे आता चालू करणार आहे. आणि इथं सिस्टीम आहे, ही कसली सिस्टीम आहे तर घास सोडायची मागे पुढे सरकावून. हे तासाला जवळजवळ 2 पोते भात काढते ही गिरण. आता चालू करतो, आवाज भरपूर येईल, त्याच्यामुळं मी बोललो तरी काही समजणार नाही. इथं बोर्ड आहे, चालू करतो. या इथून ते करायला लागत, घास सोडायला लागतो. आणि मित्रांनो, माझ्याकडं <clears throat> दोन गिरणी आहेत आणि ही अर्धा चंद्रासारखी चाळण आहे हिला आणि ती दुसरी गिरण आहे, तिला षटकोनी चाळण आहे. ती हलकी आहे आणि ही लय जड आहे आणि ह्याच्यात तांदूळ असं निघत आहे. पहा तांदूळ बघ दाखवणार आहे. तांदूळ असं निघत आहे. ती दुसरी गिरण आहे ना मित्रांनो, तिच्यात पण तांदूळ एकदम चांगले निघत आहेत. ती फिरवायला अशी हलकी आहे ना, त्याच्यामुळं मग मी ती गिरण अशी ज्याला गरज असेल भात काढायची आणि त्याच्या घरोघर घेऊन जातोय. आणि ही गिरण घरीच ठेवते, कारण ही फिरवायला एकदम जड आहे. ती कोहिनूर कंपनीची ती गिरण, तिचा पण तुम्हाला फोटो दाखवतो. ती कोहिनूर कंपनीची आहे, ती कारण हलकी आहे आणि ही जड असल्यामुळं कुठं न्यायला आणायला लय अवघड आहे, त्याच्यामुळे ही कुठं नेतच नाही, घरीच ठेवतोय. हे पहा तांदूळ असं निघतो, तुम्हाला पुन्हा दाखवतो. हे पहा.
तर मित्रांनो, हा एक आमच्या गिरणीचा छोटासा व्हिडिओ बनवला होता. तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. म्हणजे सबस्क्राईब केलं तर नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला मित्रांनो, मग थांबूया इथंच. जय हिंद.